किंवा सुरेश बिराजदारांना तयारी करायला सांगितले आणि परत अर्चना तिला उमेदवारी दिली मी आताच खुलासा करू शकतो इच्छितो की आदरणीय मी पवार पवारसाहेब आपले नेते आहेत त्यांनी सांगितलं की सुरेश बिराव हो तुम्हाला म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघ मी राष्ट्रवादीसाठी घेणार आहे आणि तुम्ही तयारी करा आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसची पूर्ण जिल्ह्याची टीम तसं म्हटलं तर आमच्या पक्षाचा आपल्या पक्षाचा नामदार ना खासदार नाट्य बंदखुर्ची असा असताना आम्ही प्रचंड फिरलो प्रचंड चांगली ताकद निर्माण झाली प्रचंड लोकांचा रिस्पॉन्स मिळत होता आणि नंतरच्या वाटाघाटीमध्ये महायुतीच्या वाटाघाटीमध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार बदलला गेला अजितदादानी आम्हाला बोलून घेऊन सांगितलं की सांगित सुरेश आपल्याला अर्चना वैनीची उमेदवारी द्यायची आहे आम्ही सांगितलं काही हरकत नाही ज्या दादानी उमेदवारीची तयारी करायला सांगितली त्याच दादानी थांबवली का कुठे दुसऱ्याने थांबवली का नाही दादांनी तयारी करायला सांगितलं दादांनी सांभायला सांगितलं थांबायचं आणि दादांचा जो आदेश आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची इथे एक चांगली फळी निर्माण झालेली आहे एक चांगल्या भूत कमिटी निर्माण झालेल्या आहेत एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे ज्या अजित पवारांचं नेतृत्व महाराष्ट्राला हवं हवेचं वाटतंय एक ठोस नेतृत्व एक विकासाबाबत नेतृत्व ज्यांनी बोलल्यानंतर ते काम व्हायलाच पाहिजे एक हजाराच्या खाली उमरगाव मुरली आम्ही देणार नाही पन्नास हजाराच्या पुढे देऊ आणि आमचा शेजार शेजारी तालुका आहे विधानसभा मतदारसंघ आहे आमचा रोजचा संबंध आहे ज्या भागातला ऊस आमच्या साखर कारखान्याला येतोय खूप चांगले संबंध औषध मध निरंगेमध्ये आहेत तिथे अभिमन्यू पवार साहेब आहेत बसवराज पाटील साहेब आहेत तिथं पण चाळीस पन्नास हजाराची लिडर अहो लाख लाखाची मतदान दोन विधानसभा मतदारसंघ आहेत परंतु राणादाच्या नेतृत्वाखाली ज्या आणि सुरेश बिराजदारला जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमन केलं त्या सुरेश बिराजदार आणि संचालक मंडळाने हा साखर कारखाना आज चालू केलेलं आहे आणि ते चालू झाल्याचं म्हणजे या भागातील शेतकऱ्यांचं पुण्य हे राणादांच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला आहे